नमस्कार मित्रांनो, English बोलूया या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला इंग्रजी बोलत असताना भीती वाटते का? तुम्हाला इंग्रजी बोलत असताना अडखळल्यासारखे वाटते का? किंवा तुमचा कॉन्फिडन्स लो झाल्यासारखे वाटते का? तर आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण English बोलूया हा युट्यूब चॅनल तुमच्यासोबत आहे. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इंग्रजीची भीती कशी कमी करायची, इंग्रजी बोलत असतानाचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आणि साध्या सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलायला कसे शिकायचे हे आपण शिकणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी बोलण्यासाठीच्या दहा साध्या सोप्या टिप्स बघणार आहोत. तर काय आहेत ह्या साध्या सोप्या टिप्स, चला तर बघूया. इंग्रजी बोलण्यासाठीची अत्यंत महत्वाची पहिली टिप म्हणजे स्पीक एव्हरीडे. इंग्रजी बोलण्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस. तुम्ही जर दररोज प्रॅक्टिस केली तर तुम्हाला इंग्रजी चांगले बोलता येईल. तुम्ही कितीही ग्रामर शिका, तुम्ही कितीही ग्रामरचे रूल्स शिका, तुम्ही कितीही व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करा, जर तुम्ही इंग्रजी बोलत नसाल तर याचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला दररोज दहा ते पंधरा मिनिटे इंग्रजी बोलणे गरजेचे आहे. तर यामुळे काय होईल, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमची भीती कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या चुका कमी होतील. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी बोलण्यावरती तुम्ही प्रभुत्व मिळवू शकाल. त्यामुळे तुम्हाला दररोज नित्य नियमाने इंग्रजी बोलणे गरजेचे आहे. इंग्रजी बोलण्यासाठीची दुसरी अत्यंत महत्वाची टीप म्हणजे लिसन मोर. याचा अर्थ तुम्हाला जास्तीत जास्त इंग्रजी ऐकायचे आहे. तर हे का बरं? तर तुम्ही बघा, लहान असताना तुम्ही ऐकून ऐकून बोलायला शिकला, म्हणजे पुस्तकाला पुस्तक म्हणायचे हे आपण ऐकून शिकलो. याच पद्धतीने आपण इंग्रजी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमात, जसे की इंग्लिश पॉडकास्ट असेल, व्हिडिओज असतील, त्याच्यानंतर मूव्हीज असतील किंवा इंग्लिश न्यूज चॅनल असेल, तर या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त इंग्रजी ऐकायचे आहे आणि त्यामध्ये वाक्यरचना तशी कशी तयार केलेली आहे, तसेच त्यामध्ये वोकॅबलरी कशी वापरलेली आहे हे बघून आपले स्पीकिंग सुधारायचे आहे. The more you listen, the more you speak. जितके जास्त तुम्ही ऐकाल तितके जास्त तुम्ही बोलणार आहात.
त्यानंतरची अत्यंत महत्वाची टीप म्हणजे थिंक इन English. याचा अर्थ इंग्रजीमध्येच विचार करा आणि इंग्रजीमध्येच बोला. तर बऱ्याच वेळा आपण बोलत असताना मराठीमध्ये विचार करतो, त्यानंतर ते वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतो आणि मग बोलतो. यामुळे काय होतं, एक तर बोलताना आपण अडकवतोच, पण शिवाय चुका होण्याची शक्यताही जास्त असते. त्यापेक्षा तुम्ही इंग्रजीमध्येच विचार करा आणि इंग्रजीमध्येच बोला, त्यामुळे तुमच्या चुकाही होणार नाही आणि तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलता येईल. यानंतरची चौथी महत्वाची टीप म्हणजे इम्प्रूव्ह व्होकॅब्युलरी. याचा अर्थ तुम्हाला तुमचा शब्दसंग्रह वाढवायचा आहे. इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला शब्दसंग्रह वाढवणे अत्यंत गरजेचे आहे. तर हा शब्दसंग्रह कसा वाढवायचा? तर दररोज तुम्हाला फक्त पाच शब्द नवीन शिकायचे आहे आणि हे शिकत असताना त्या शब्दांचा वाक्यामध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या शब्दांचा संदर्भानुसार अर्थ कसा तयार होतो हे देखील समजेल आणि शिवाय ते शब्द लक्षात ठेवायलाही सोपे जाईल. त्यामुळे तुम्हाला दररोज पाच शब्द जर तुम्ही केले तर नक्की तुमचा शब्दसंग्रह वाढेल. त्यानंतरची पाचवी अत्यंत महत्वाची टीप म्हणजे प्रॅक्टिस विथ पार्टनर. याचा अर्थ तुम्हाला पार्टनर सोबत प्रॅक्टिस करायची आहे. बऱ्याच वेळा इंग्रजी बोलण्यासाठी आरशासमोर उभा राहून प्रॅक्टिस करा असे सांगितले जाते, पण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण जर असे करत असाल तर तुमच्या चुका होऊ शकतात आणि तुम्ही कुठे चुकताय हे तुम्हाला कळणार नाही. यापेक्षा तुम्ही घरातली एखादी व्यक्ती किंवा एखादा रिलेटिव्ह किंवा एखादा मित्र किंवा तुमचा एखादा ट्युटर यासोबत जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर समोरचा जो काही पार्टनर आहे तो तुम्हाला सांगेल तुमचे कुठे चुकतंय, तुम्हाला काय इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे याविषयी तो मार्गदर्शन करेल आणि त्या चुकांमधून तुम्ही शिकून तुमचे english speaking इम्प्रूव्ह करू शकाल. त्यामुळे ही टीप सुद्धा अत्यंत उपयोगी आहे. यानंतरची सहावी महत्वाची टीप म्हणजे मेक स्मॉल सेंटेन्सेस. याचा अर्थ छोटी छोटी वाक्य बनवा. इंग्रजी बोलत असताना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला अवघड जाणवू नये म्हणून तुम्ही छोटी छोटी वाक्य बनवा. फार मोठी वाक्य बनवण्याच्या भानगडीत पडू नका. यामुळे काय होईल तर तुम्हाला छोटी छोटी वाक्य बनवत असताना तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल आणि तुम्हाला वाटेल की तुम्हाला इंग्रजी सहज सोप्या पद्धतीने बोलता येते. उदाहरणामध्ये he is playing cricket अशा पद्धतीची छोटी छोटी दैनंदिन जीवनामध्ये वापरली जाणारी वाक्य जर तुम्ही तयार करू शकला तर नक्कीच तुम्ही लवकरात लवकर english speaking कराल.
यानंतरची सातवी महत्वाची टिप म्हणजे Describe a day in English. याचा अर्थ तुम्हाला तुमचा जो काही दिनक्रम जो काय आहे त्याचे वर्णन इंग्रजीमध्ये करायचे आहे. तर हे कसं करायचं? तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही ज्या काही ऍक्टिव्हिटीज करता किंवा जो काही तुमचा दिनक्रम आहे त्या संदर्भातली वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा. उदाहरणामध्ये I wake up early in the morning, I read newspaper daily, अशा पद्धतीची छोटी छोटी वाक्य जी काय आहेत ती बनवून तुम्ही तुमचा जो काही दिनक्रम कसा आहे ते तुम्ही त्याचं वर्णन छोट्या छोट्या वाक्यांमध्ये तयार करा. आणि यामुळे काय होईल, तुम्हाला इंग्रजी बोलण्याची सवय तर लागेलच आणि तुम्हाला इंग्रजीविषयी आवड निर्माण होईल. तर ही सुद्धा टीप फॉलो करायला विसरू नका. यानंतरची अत्यंत महत्वाची टीप म्हणजे रीड अलाउड. म्हणजेच काय, तर मोठ्याने वाचा. जितकं ऐकणं गरजेचं आहे तितकंच वाचणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर हे वाचायचं कसं, तर मोठ्याने वाचायचं आपल्याला. आणि हे हे मोठ्याने का वाचायचं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला प्रोनाऊन्सिएशन सुधारेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपली बोलण्याची गती वाढेल. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या कानांना इंग्रजी ऐकण्याची सवय लागेल. त्यामुळे तुम्ही दररोज नित्य नियमाने इंग्रजी मोठ्याने वाचायचे आहे. आणि हे वाचत असताना शक्यतो कोणता तरी कठीण पॅरेग्राफ किंवा न्यूजपेपर सारख्या गोष्टी वाचू नका, कारण काय होईल की तुम्हाला इंग्रजी कठीण वाटेल आणि त्यामुळे तुम्ही इंग्रजी वाचणे कदाचित सोडून देऊ शकता. तर असे न करता तुम्ही साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी वाचायचा प्रयत्न करा. त्यामुळे काय होईल, तर तुम्हाला एकतरी ते इंग्रजी सोपे वाटेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गोष्टीमधून तुम्हाला आनंद मिळेल आणि शिवाय तुमचा इंटरेस्ट सुद्धा डेव्हलप होईल. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट अतिशय महत्वाची आहे. आणि या वाचनामुळे सुद्धा तुम्हाला वाक्यरचना कळणार आहे, शब्द कसे वापरलेले आहेत ते कळणार आहे आणि त्यातून तुमचे english speaking डेव्हलप होणार आहे. त्यानंतरची अत्यंत महत्वाची टीप म्हणजे don't fear about mistakes. तर बऱ्याच वेळा आपण इंग्रजी बोलण्यासाठी का टाळतो, तर हे एक महत्वाचं कारण आहे ज्यामुळे आपण इंग्रजी बोलण्यास घाबरतो. कारण आपल्याला वाटतं आपण चुकलो तर, किंवा आपण आपली चूक झाल्यानंतर कोणीतरी आपल्यावरती हसेल असे आपल्याला वाटते, म्हणून आपण इंग्रजी बोलण्याचे टाळतो किंवा इंग्रजी बोलायला आपण घाबरतो. तर तसे न करता या उलट तुम्ही तुमच्या ज्या काही चुका होतात त्यातून तुम्ही शिकून english speaking इम्प्रूव्ह करू शकता. बघा, कोणतीही गोष्ट शिकत असताना तुम्ही आधी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी चुका ह्या केलेल्याच आहेत आणि नंतर त्या चुका सुधारून तुम्ही त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट झालेला आहात. त्याच पद्धतीने तुम्ही इंग्रजीमध्ये सुद्धा करू शकता. आणि अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये चुका होणं हे अगदी साहजिक आहे. त्यामुळे चुकांना न घाबरता उलट त्या चुकांमधून तुम्ही शिकून तुमचे english speaking इम्प्रूव्ह करायचे आहे. त्यामुळे चुकांना अजिबात घाबरू नका, चुकांमधून शिका आणि त्यातून तुमचे english speaking इम्प्रूव्ह करा. इंग्रजी बोलण्यासाठीची सगळ्यात शेवटची आणि महत्वाची टीप म्हणजे बी कन्सिस्टंट अँड कॉन्फिडंट. इंग्रजी बोलायला तर आपण सुरू करतो, पण ही प्रॅक्टिस आपण कुठेतरी कंटिन्यू ठेवत नाही किंवा त्याच्यामध्ये सातत्य ठेवत नाही आणि इथे आपली खरी गेम होते. तसं न करता तुम्हाला दिवसभरामध्ये एका ठराविक वेळेमध्ये प्रॅक्टिस करणे गरजेचे आहे. नाहीतर एक दिवस चार तास प्रॅक्टिस केली आणि पुढचे दहा दिवस काहीच प्रॅक्टिस नाही केली नाही, असं न करता तुम्हाला दिवसभरामध्ये थोडा वेळ काढून रोजच्या रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला इंग्रजी बोलणे तुम्हाला कठीण जात असल्यामुळे कदाचित तुमचा कॉन्फिडन्स लूज होऊन तुम्ही इंग्रजी बोलणे सोडून देऊ शकता. तर असे न करता तुम्ही आत्मविश्वास बाळगा आणि तुम्हाला स्वतःला खात्री द्या की मी एक ना एक दिवस अतिशय उत्तम इंग्रजी बोलेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही या दहा टिप्स फॉलो करून चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलू शकता. तर या दहा टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगा आणि यातली कोणती टिप तुम्हाला जास्त आवडली तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधल्या या टिप्स तुम्हाला उपयुक्त वाटल्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेला बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.